जो तुम्हाला प्रॉपरली तुम्ही हे करून असं अशा रीतीने स्टीम घेऊ शकता.
आपण आलोय कृष्णा नोवेल्टी मध्ये, पाहूया चला नवीन काय काय प्रोडक्ट पाहायला मिळतात. रोहन, काय करतोय?
अरे, थोडी सर्दी झाली ना ग. ते सर्दी झाली ना, त्याच्यामुळे जरा स्टीम घेतोय मी जरा. हा, असे काही आपल्याकडे स्टीमर आलेले आहेत बरेच सारे. अजून बरंच काही आहे, तुला बघायचं काय?
हो.
तुम्हाला सुद्धा बघायचं काय? चला मग तुम्हाला एक एक प्रोडक्ट तुम्ही दाखवतो तुम्हाला आता. तर आता थंडीचं वातावरण सुरू झालं आहे, तर आपल्याला सर्दी वगैरे काय ना काय होते किंवा कोणाला स्टीम वगैरे घ्यायचं असेल तर अशा टाईपचे आपल्याकडे काही प्रोडक्ट्स आलेले आहेत. जसं तुम्ही हा स्टीमर आहे, अशा टाईपचा तुम्हाला स्टीमर मिळून जाणार. तो फक्त मिळणार आहे फक्त तुम्हाला 150 मध्ये. त्याच्यानंतर तुम्हाला असं काही मोठ्या साईजमध्ये स्टीमर मिळून जाणार, जो तुम्हाला प्रॉपरली तुम्ही हे करून असं अशा रीतीने स्टीम घेऊ शकता. आपल्या फेसला चांगल्या रीतीने स्टीम करू शकता किंवा तुम्हाला सर्दी वगैरे असेल त्यासाठी खूप युजफुल आहे. हा तुम्हाला मिळणार आहे फक्त 200 मध्ये. पण समजा कोणा ट्रॅव्हलिंगसाठी वगैरे युज करायचं असेल, असं काही तुम्हाला नेब्युलायझर मिळणार आहे. लहान मुलांसाठी आणि मोठे सुद्धा युज करू शकतात. हा तुम्हाला मिळणार आहे फक्त 200 मध्ये. थंडीच्या वातावरणामध्ये खूप असा उपयुक्त प्रोडक्ट म्हणजे घरामध्ये मच्छर वगैरे पुष्कळ येतात, त्यासाठी असा काही तुम्हाला मस्किटो किलिंग लॅम्प मिळणार आहे. हा तुम्हाला मिळणार आहे फक्त 150 मध्ये. याचा तुम्हाला दाखवतो हा प्रोडक्ट कसा आहे तो. अशा रीतीने तुम्हाला हा अडकवायचा खूप सुंदर असा प्रोडक्ट आहे. याच्यामध्ये लॅम्प पेटते आणि याच्या आतमध्ये येऊन मच्छर येऊन मरतात. थंडीमध्ये माहिती तुम्हाला की माचीस पूर्णपणे नरम पडते, बरोबर आहे?
हो.
तर त्यासाठी असं काय तुम्हाला इलेक्ट्रिक लाईटर मिळणार आहे, तोही खूप युजफुल असा आहे. ह्याला तुम्ही एकदा फुल चार्ज केला तर आरामात 1 ते 1.5 महिना चालतो.
1 ते 2 महिने?
1 ते 1.5 महिना आरामात चालतो. आणि याची किंमत किती माहिती आहे?
किती?
फक्त 100 रुपये.
फक्त 100 रुपये?
हा, 100 रुपयाला. मुलींसाठी, बायकांसाठी खूप बेस्ट आहे प्रोडक्ट. म्हणजे आजकाल ते थंडीमध्ये माहिती तुम्हाला केस लवकर सुकत नाही, बरोबर आहे? तर त्यासाठी असा काय तुम्हाला हेअर ड्रायर मिळून जाणार आहे. हा तुम्हाला मिळणार आहे फक्त 250 मध्ये.
250?
250 मध्ये. जर तुम्हाला असे काही प्रोडक्ट जर हवे असतील तर तुम्हाला यावं लागेल मालाड पूर्वेला तानाजी नगर ठिकाणी. ते म्हणजे कुठे माहितीये?
कुठे?
कृष्णा नोवेल्टी या ठिकाणी.
कृष्णा नोवेल्टी.
तर वाट कसली बघताय? नक्कीच या ठिकाणी भेट द्या आणि या सगळ्या प्रोडक्टचा लाभ घ्या.